नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मोडाच्या मुगाचे डोसे दाखवणार आहे. बऱ्याच वेळा मुलं कडधान्य खात नाही, तर त्यांच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. छान असे डोसे होतात. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2 प्रकारचे डोसे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी ते 1 वाटी तांदूळ 1 तासभर गरम पाण्यात भिजत घातले होते. म्हणजे कोमट पाण्यात भिजत घालायचे, खूप कडक पाण्यात घालायचे नाही, नाहीतर ते शिजल्या जातील. आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, फक्त नवीन तांदूळ आणि इंद्रायणी तांदूळ इथे आपल्याला वापरायचा नाही. तर इथे मी रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत. तर 1 तासानंतर बघा तुम्ही, तांदूळ छान असा आपला भिजलेला आहे. हाताने असा दाबून बघायचा. तर गरम पाण्यात टाकल्यामुळे पटकन भिजल्या जातो. वेळ जर नसेल तर हा एकदम उत्तम पर्याय आहे. त्यासाठी 2 वाटी, त्याच वाटीप्रमाणे 2 वाटी मी मोडाचे मूग घेतले आहे. मोडाचे मूग माझ्याकडे नेहमीच घरात मी ठेवते. मूग ठेवते, मटकी ठेवते, चणे ठेवते. असे कधीही आपल्याला करण्यासाठी पटकन आपण करू शकतो. कडधान्य जर भिजवून ठेवलं घरात तर. त्यासाठी मी जिरे, कढीपत्ता, 4 मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. जसं आपण डोशाचं बॅटर बनवतो ना, तर तशाच प्रकारे आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण आता इथे तांदूळ टाकून घेऊ. जर तुमच्याकडे जर वेळ असेल, तुम्हाला सकाळी जर नाश्ता बनवायचा असेल आणि तुमच्या आठवणीत राहिलं तर तुम्ही रात्री जरी भिजत घातले ना तांदूळ तरी पण चालतात. जर तुम्हाला आठवण जरी नाही राहिली आणि तुमच्याकडे तुम्हाला तांदूळ टाकायचे नसेल किंवा तांदूळ टाकायला विसरला तर तुम्ही इथे रव्याचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता किंवा थोड्याशा बेसन पीठ वापरलं, ज्वारीचं पीठ वापरलं तरीही चालतं. ते आपल्याला बाइंडिंगसाठीच फक्त लागणार आहे. तर आता सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकायची आणि इथे 1 वाटी मी दही घेतलेलं आहे. आंबटपणा येण्यासाठी इथं आपल्याला दही लागणार आहे. तर दह्याने छान डोसे तयार होतात आणि थोडंसं पाणी टाकून आणि चांगलं छान असं डोशाचं बॅटर असतं ना, अगदी तशाच प्रकारे आपल्याला दळून घ्यायचं आहे बारीक. तर बघा, अशा प्रकारे एकदम बारीक असं दळून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून मिक्सर छान असा धुवून घ्यायचा आहे. जसं लागेल तसं, एकदम पाणी घालू नका, नाहीतर एकदम पातळ होऊन जातात पीठ. आणि तुमच्याकडे जर फर्मेंट करायला वेळ असेल तर तुम्ही हे फर्मेंटसुद्धा करू शकता. पण कसे आंबवलेले हे पदार्थ शरीरासाठी हानिकारक असतात, म्हणून शक्यतो असं ताजं ताजं बनवा. हे शरीरासाठी हानिकारक पण नसतात आणि त्यातले जे जीवनसत्व असतात ना, तर ते सुद्धा नाहीसे होत नाही. आणि जे आंबवलेले पदार्थ असतात ते आपले हड्डी हड्डी ठिसूळ करतात, म्हणून शक्यतो आंबवलेले पदार्थ खाऊ नये. आता कलरसाठी थोडीशी हळद आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आहे पीठ. जेवढं तुम्ही पीठ हे फेटाल ना तर तेवढं तुमचं डोसे हलके होतील, म्हणून 4 ते 5 मिनटं चांगलं पीठ हलकं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला इनो वगैरे काहीच टाकायचं नाही, तरी पण छान जाळी पडते कारण आपण छान असं फेटून घेतलेलं आहे. आता एक मी कोटिंगचा तवा घेतला आहे, तुम्ही कुठल्याही तव्यावर करू शकता. त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे डोसे छान असे पातळ तयार होतात, चिटकत नाही तव्याला. तर ही एक छान ट्रिक आहे, तुम्हाला तेल वगैरे काही लावायची गरज पडत नाही. आता डोसा छान पातळ पसरवून घ्यायचा आणि त्यावर थोडंसं तूप लावून घ्यायचं. तेल किंवा तुम्ही तूप लावू शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता. एक थोडंसं 1 मिनिटभर आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. जो पहिला आपण आता साधा करणार आहे ना तो दोन्ही बाजूनी छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कुरकुरीत हवा असेल ना तर कमी गॅसवर भाजा आणि तुम्हाला नरम हवा असेल, सॉफ्ट हवा असेल ना तर बरेच मुलांना सॉफ्ट आवडतात, काही मुलांना कुरकुरीत आवडतात. तर तुम्हाला जसा हवा असेल तुम्ही तशा प्रकारे जर भाजला तर दोन्ही प्रकारचे हे मुगाचे डोसे तयार होतात. मऊ हवा असेल तर मऊ भाजू शकता. तर बघा आता आपला पहिला डोसा तयार झालेला आहे. आता दुसरा डोसा आपण बनवून घेऊया. प्रत्येक वेळेस असं थोडंसं पाणी टाकून तवा जर पुसून घेतला ना तर डोसे बिलकुल चिटकत नाही. आता दुसरा पण आपल्याला त्याच पद्धतीने डोसा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही पटकन जर पसरवला तर तुम्ही बघू शकता किती पातळ डोसे तयार होतात. बऱ्याच वेळा लोक मूग डाळ सुद्धा घालतात, तर सालाची मूग डाळ पण वापरतात, त्याचे पण छानच होतात. पण मोडाच्या कडधान्यांमध्ये जेवढं जीवनसत्व असतं ना तेवढं नुसत्या सालीमध्ये नसतं. तर आता दुसरा मी हा चायनीज डोसा बनवणार आहे. तर इथे मी शेजवान चटणी आहे ना ती टाकून घेतली आहे थोडीशी, ती पसरवून घ्यायची आहे आपल्याला. यामध्ये तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा वापरू शकता. तर वरतून थोडंसं टोमॅटो केचप जरी लावलं ना तरी छान लागतात. आणि थोडंसं मी इथे मॉझरेला चीज टाकून घेणार आहे. तर मॉझरेला चीजवाले डोसे कुणाला आवडत नाही असं कोणीच नाही, कारण हे मॉझरेला चीज असताना त्यांनी वजन पण वाढत नाही आणि पौष्टिकसुद्धा असतं. तर बऱ्याच वेळा मॉझरेला चीजचाच वापर करतात, पण तुमच्याकडे जर नसेल, स्लाइस असेल तर स्लाइसचे तुकडे तुकडे करून टाकायचे. आता चीज टाकल्यानंतर 1 मिनिटभर याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो ह्या भाज्यासुद्धा वापरू शकता. असा उत्तप्प्यासारखा सुद्धा याचा तुम्ही उत्तप्पासुद्धा बनवू शकता.
तर बघा असं चीज मेल्ट होतं. आता याला आपल्याला दुसऱ्या बाजूनी भाजायचं नाही, कारण आपण चीज टाकलेलं आहे ना. असं फोल्ड करायचं किंवा रोल करायचा, रोलनी असे रोलसुद्धा करू शकता किंवा असं फोल्ड करूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे तुम्ही टमॅटो केचप बरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा असे खायचे असेल तर असेही खायला छान लागतात. तर तुम्ही बघू शकता इथे हा साधा डोसा आहे, किती मऊ लुसलुशीत झालेला आहे, कारण आमच्याकडे मऊच आवडतात म्हणून मी अशा प्रकारे करते. आणि तुम्ही चीजवाला बघू शकता, तर गरम गरम काढला तर चीजचा पण खूप छान लागतो, कारण व्हिडिओ टाकता टाकता मला बराच वेळ व्हिडिओ दाखवायला लागला, तर त्यामुळे चीज असं व्यवस्थित दिसलेलं नाही. तर अशा प्रकारचे हे दोन्ही डोसे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.